Please come sir. काय काय होतं सर?
अ, माझं आता lower body actually fully paralyzed होतं. ते आता फक्त हलतंय, पण मला ताकद नाही उचलून ठेवायला और मुवमेंट करायला, चालायला.
हं. हं.
मी चालू शकत नाही आहे, म्हणजे ताकदच नाही पाय उचलायला, दोन्ही पाय उचलायला और डेली ॲक्टिव्हिटीज करायला.
किती दिवस झाला असं आहे?
हे आता almost ten to fifteen days झालेलं आहे.
ओके. आत्ता तुम्हाला स्वतःला उठता येत आहे?
उठतं म्हणजे हाताच्या पॉवरनीच फक्त मी मुवमेंट्स करू शकतोय, स्वतःहून पाय और गुडघे वगैरे उचलू शकत नाही.
Okay, fine. सरांचं केस टेकिंग आपण घेतो आहे. This is the L four L five, L four L five, L five S one, L five S वनमधलं हे अंतर कमी झालेलं आहे. इथे जर बघायला गेलो तर आपण हे this is the spinous process. Spinous process सगळ्या इकडे शिफ्ट झालेल्या आहेत. इथनं गादी बाहेर पडली आहे. हा डायमीटर जर बघितला ऑब्च्युरेटर फोरामेनचा, तो लहान झाला आहे. हा ऑब्च्युरेटर फोरामेनचा डायमीटर मोठा झालेला आहे. Right side one point one, left side one point seven. इथनं तीन गाद्या ज्या आहेत त्या बाहेर आहेत. त्याचबरोबर पेशंटचा ट्रीटमेंट आपण केली आहे. तीन सेशन्स आज कंप्लीट झालेत. तीन सेशननंतर जर बघितलं तर हा जो कर्वेचर होता तो शिफ्ट होता राईट साईड, आज हे सरळ झालेलं आहे. इथे जर बघितलं हे अंतर कमी झालेलं आहे. सर चालून दाखवा तुम्ही. दोन राऊंड. ठीक आहे, बसा सर. आज तुमचं चौथं सेशन आहे. काय काय बदल तुमच्यामध्ये झाला तो तेवढा सांगा मला.
तर मी fully day to day activities तरी करू शकतोय. माझे पाय सगळे मुवमेंट्स झालेले आहेत. मला दुखणं वगैरे काही नाही आहे आता. जे स्लाईट पेन्स होते ते पण गेलेले आहेत. आणि almost day to day activities everything is like normal.
Good.
जे मी काहीच करू शकत नव्हतं, जे उचलू पाय उचलू वगैरे शकत नव्हतो, ते आता मी प्रॉपरली वॉक करू शकतोय. इवन आता ऑफिसला पण मी जायला वगैरे सुरू केलं.
ॲक्च्युली तीन महिन्याआधी जेव्हा त्यांना इकडे आणलो आम्ही क्लिनिकला, तेव्हा अ, हे उठून चालू शकत नव्हते. ट्रीटमेंटचा मला थ्रू वर्ड ऑफ माउथ कळलं. नॉन इन्व्हेसिव्ह टेक्निक, संशय होता, कन्व्हिक्शन हंड्रेड पर्सेंट नव्हता, but after four sessions, is the three and after three and half months of treatment तुम्ही स्वतः बघितले and we are really convinced and we would encourage others also to avail this non invasive invasive technique of uh, spine treatment, and uh, Doctor Bhandari is really reliable and I can vouch for it. Thank you.
Sir, तुम्ही आला तो पहिला दिवस आठवा आणि तो आणि आज यामध्ये काय तुम्हाला बदल वाटला त्यांच्यामध्ये?
सी, पहिला दिवस he was not able to get up at all. He was on wheelchair. He was not able to do anything on his own. म्हणजे आम्हालाच दोन माणसांना उचलून त्यांना तुमच्या एक्सरे तुमच्या टेबलपर्यंत आणावं लागलं. आणि तुम्ही आज स्वतः बघ- बघता, he is walking on his own. Of course इम्प्रुव्हमेंटचा scope आहे, पण जो होता, जी स्थिती होती त्यापासून आज it's a quite sea change and improvement and it is good.
नमस्कार, डॉ नितीन नायर सर, चौतीस वय आहे, कोल्हापूरवरून आलेले आहेत. L L two L three L three L four L four L five disc herniation, epicanal diameter जो आहे तो नॉर्मल असायला पाहिजे चौदा ते सतरा, तो त्यांचा eight point five nine point five nine point five आणि nine point six significant disc compression होतं. अ, पहिली ट्रीटमेंट आम्ही त्यांची जी केली त्याच्यामध्ये पहिलं ट्रीटमेंटमध्ये caecum and right kidney is the primary fault आणि त्याचबरोबर त्यांचे जे लिगामेंट टाईट झाले होते, मसल्स जे quadratus lumborum, gluteus maximus muscle, त्याच्यामुळे पाय बिलकुल हलत नव्हते. आज पहिलं सेशन जे ब्रेथ दिलं त्याच्यामध्ये त्यांच्या पूर्ण ऑक्सिजन टुवर्ड्स the supply सगळ्या अख्ख्या बॉडीला दिला गेला, जेणेकरून त्या मसल्स सगळ्या ज्या श्वास घ्यायला मदत करणाऱ्या मसल्स आहेत त्या सगळ्या मसलला आम्ही रिलीज केलं. त्याच्यामुळे रिलीज केल्यामुळे त्यांचं चालणं हे इझी झालं आणि त्यांना ग्रॅव्हिटी डेव्हलप झाली. बऱ्याच वेळा काय होतं, श्वासाच्या मसल जर अडकल्या असतील किंवा त्या कॉन्ट्रॅक्शनमध्ये गेल्या असतील तर पुन्हा पेशंटला बऱ्याच वेळा चालता येत नाही, कंबर पूर्ण आखडून जाते, स्वतःची ॲक्टिव्हिटी डेली करता येत नाही. तर ब्रेथच्या जे मसल्स आहेत ज्याच्यामध्ये आम्ही रिबकेजचे मसल्स, त्याचबरोबर पेक्टोरियसचे मसल, ग्लूट्सचे मसल, हॅमस्ट्रिंग याच्यावरती काम केलं गेलं. ते सगळे मसल रिलीज केले गेले. त्याच्यानंतर ऑर्गन बॅलन्स केला. त्याचबरोबर नर्व्ह मॅनिप्युलेशन, नर्व्ह मॅनिप्युलेशनमध्ये लंबर प्लेक्सस आणि सॅक्रल प्लेक्ससचे नर्व्स मॅनिप्युलेट केल्या. त्याचबरोबर क्रायरोप्रॅक्टरचे काही सेशन्स दिले. याच्यामध्ये तीन सव्वा तीन तास थेरपी चालली आणि त्याच्यामध्ये सतरा प्रकारच्या वेगवेगळे सेशन्स, वेगवेगळ्या थेरपी देण्यात आल्या. त्याचबरोबर त्यांना घरी medical yoga, B S movement आणि एन एस सेशन हे त्यांना घरी आपण दिलं. ऑनलाईन सेशन्स बारा दिले होते. आज त्यांचं चौथं सेशन आहे. त्यांचं इझी वॉक आज आपल्याला बघायला मिळतं. पहिल्या दिवशी आम्हाला सगळ्यांना उचलून त्यांना टेबलावरती ठेवावं लागत होतं. आज स्वतः चालायला लागलेत. आफ्टर सेकंड सेशन त्यांचं वॉकिंग चालू झालं. थर्ड सेशन इझी वॉक झाला आणि फोर्थ सेशनला आज त्यांना स्टॅबिलिटी आली आहे. त्यांचा जर वॉक बघितला तर एकदम सुंदर प्रकारे वॉक त्यांनी आत्ता करून दाखवलेला आहे. तर डिस्क हर्निएशन ज्यांना आहे, सर्वायकल किंवा लंबर, यामध्ये मॅन्युअल थेरपी ह्या खूप चांगल्या प्रकारे काम करतात. हे आणि सर, तुम्ही सगळे व्यायाम केले, सगळे व्यवस्थित ट्रीटमेंट घेतली, त्याबद्दल खूप खूप मनापासून आभार.
Thank you.
Thank you.